जरंग तालुका घाटंजी येथे भाजपाचे सदस्य नोंदणी अभियान व कार्यकर्ता संवाद बैठक संपन्न. दिनांक वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी घाटंजी तालुक्यातील जरंग येथील भारतीय जनता पार्टी ता तालुका घाटंजीच्या वतीने सदस्य नोंदणी अभियान व कार्यकर्ता संवाद बैठक घेण्यात आली. या बैठकीला तालुक्यातील बूथ प्रमुख व शक्ती केंद्र प्रमुख, सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री हंसराजजी अहिर साहेब, अध्यक्ष, राष्ट्रीय मागासवर्गीय आयोग, भारत सरकार होते. माननीय अहिर साहेब यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना सांगितले, भारतीय जनता पक्ष हा शेवटच्या माणसाचा विकास करणारा पक्ष आहे. या पक्षाच्या विचारधारेशी सामान्य माणूस जोडला गेला पाहिजे. त्याकरिता सदस्य नोंदणी अभियान प्रत्येक गावागावात राबवावे असे सांगितले.
काम आपण करूया, तो विषय नाही. आपण बी पक्षाच्या मागे उभे राहू, ताकद वाढली पाहिजे. आता मोहन जाधव, त्याची मिसेस किती मरमर करतात, यवतमाळ, इथं घाटंजी आणि ह्या ठिकाणी फिरणं, कामं करून घेणं, आम्हा आमचा पाठपुरावा करणं. इतक्या ग्रामीण भागात राहूनही मी पाहिलं त्याचं किती मोठं कौतुक करावं लागलं. त्यांची मुलगी दिल्लीला शिकत, दिल्लीमध्ये पोरीची आता इंटर्नशिप चालू आहे. एवढं मोठं काम, तुमच्या गावाची पोरगी तिथे गेली. एक बाप एक आई आपल्या गावाची सेवाही करते, कुटुंबाची पण सेवा करते. म्हणजे गावातील मुलं मुली शिकू लागली, ह्याचा संकेत चांगला आहे. ही स्पर्धा झाली पाहिजे. आता बाळासाहेबांचा मुलगा जो आता बोलायचं माईकवर, मला बरं वाटत होतं. या लहान लहान मुलांवर त्याचा खूप वाईट परिणाम होत होता. म्हणून एक प्रकारे काही चांगलं काम झालं, काही शिल्लक आहेत काम, अजूनही काही मागणी आलेली आहे. एखाद्या वस्तीमध्ये पाणी मिळत नाही अशी मला तक्रार आलेली आहे. आता गावात अजून रस्ते करायचे आहेत, पाण्याचे रस्ते आहेत. ही सगळी कामं मी पाहिलेली आहेत. आता आपले आमदार पण येतील कदाचित, ते आता कार्यक्रमात आहेत, तेही काही काम करतील, मी पण काही काम करेन. आणि आपल्या गावाचं आमच्या कर्ज आहे मतांचं, ते आम्ही फेडण्याचा प्रयत्न करू.
या कार्यक्रमाला उपस्थिती माननीय राजूभाऊ तोडसाम, आमदार आर्णी विधानसभा क्षेत्र, श्री दिनकरजी पावडे, प्रदेश उपाध्यक्ष, भाजपा विकास आघाडी, मधुसूदनजी चोपडे, ज्येष्ठ नेते, श्री डहाके सर, तालुका अध्यक्ष भाजपा, श्री मोहनजी जाधव, जिल्हाध्यक्ष विजा बज, श्री राजू शुक्ला, जिल्हा उपाध्यक्ष, श्री बाळासाहेब देशमुख जरांगे, अतिशजी देशमुखजी, मोहनभाऊ जाधव.
कारण तुम्ही मलाही निवडून दिलेलं होतं, यावेळेस मी उभा नव्हतो. आता आमदार उभे होते, आमचा तोडसाम, त्यांना विजयी केलं. म्हणून एकूण या गावामध्ये नेहमी आपण लोकांनी आमच्या पक्षाला आशीर्वाद दिला आहे आणि अशा चांगल्या गावामध्ये कामं करताना आम्हाला आनंद येतो.